चला तर आज करूया आपण शेंगदाण्याची चटणी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे भाजलेले शेंगदाणे, भरपूर अशी कोथिंबीर, त्यानंतर गावरान असा लसूण, कढीपत्ता, मीठ चवीनुसार आणि भरडा तिखट लाल मिरचीचं. चला तर सुरू करूया आपली शेंगदाण्याची चटणी. त्यासाठी मी शेंगदाणे मिक्सरमधनं फिरवून घेतले. त्यानंतर हे साहित्य, सुरुवातीला गॅसवर तवा ठेवला, त्यामध्ये भरपूर असं जिरं टाकलं आहे. त्यानंतर आपण ठेचलेला लसूण आणि टेस्टी होण्यासाठी हा चविष्ट पदार्थ म्हणजेच हिंग आणि दुसरा चविष्ट पदार्थ म्हणजे किसलेलं खोबरं. त्यानंतर कढीपत्ता छान असं सगळं परतून घेतलं आहे. सगळं छानसं परतून घेऊयात. त्यानंतर असं भरड तिखट, हळद, मीठ हे सर्व, नंतर कोथिंबीर त्यावर टाकूयात. छानपैकी थोडंसं तरतरीत झालं आहे की लगेच छान भरपूर अशी कोथिंबीर, नंतर शेवटी अखेर शेंगदाण्याचा कूट आणि आपली तयार झाली खुसखुशीत खमंग अशी शेंगदाणा चटणी तयार.